नमस्कार मित्रो, आपण ऐकत आहात कृष्ण किनारा ह्या अरूणा ढेरे यांच्या कथासंग्रहातील राधा ह्या कथेचा सहावा आणि अखेरचा भाग. अभिवाचन Prshuram Sondge. चला तर मग ऐकूया राधा. चंद्र कलतो आहे, वारेगार आहेत. उत्तर रात्रीनंतर आता एक मधला प्रहर आला आहे. पहाटेपूर्वीचा आणि रात्रीनंतरचा प्रहर. पुळणीवर चालून राधा थोडीशी दमल्यासारखी झाली आहे, थोडी मलूल झाली आहे. एके ठिकाणी ती वाळूतच बसते आणि म्हणते, दूर राहिलं रे आपलं देऊळ. कृष्ण वळून पाहतो. दृष्टीच्या टप्प्यात कुठेच नसतं ते लहानसं देऊळ. परतून जाऊया का तिकडे? आता पाठ होईल, कृष्ण तिला सांगतो. ती दमली आहे थोडी. तो पाहतो आहे तरी तिला उठवतो. हळूहळू परतीच्या वाटेवर तिला घेऊन चालू लागतो. मध्येच थपकून ती विचारते, खरंच रे एवढा मोठा तू राजा, तू रात्री आलास तरी कसा? म्हणजे रागानं नव्हे, खरं खरं विचारते मी. तुला विचारलं नाही कुणी? कृष्ण थांबून हसला. अगदी मनापासून म्हणाला, राधे तुला भेटायचं तर मग रात्रीच्या अंधारच हवा नाही का? शिवाय पौर्णिमेचा चंद्र हवा भरातला, पाणी हवं चमचमणारं. आपल्या भेटीशी या गोष्टी अगदी अटळ आहेत. तसं नसतं तर तुला भेटला असतो मी भर उजेडात, भर गर्दीत. तिथेही घेतले असते तुझे हात हातात. मी या भेटीला स्वाभाविकपणा महत्त्वाचा मानला, मग कुणी काहीही म्हणू. एक दोन गोष्टी राहिल्या बरं का त्यातल्या. राधेनं म्हटलं, तुझा मोरपिसाचा मुकुट राहिला, तुझ्या तुला घालण्यासाठी माझी रानफुलांची माळ राहिली, मला ऐकवण्यासाठी तुझी बासरी राहिली. नाही का माझ्या मैत्रिणी, काहीसुद्धा राहिलं नाही यातलं. मी निजलो तुझ्या मांडीवर तेव्हा तुझा हात फिरला नाही का माझ्या केसातून? आणि तुझे हात तर मी जोडून घेतले होते गळ्याशी. मग बासरीच आत्ता सांगू नकोस कृष्णा, ती तर अखंड वाचतेच आहे माझ्या मनात. तुझ्याच तऱ्हेनं विचार करू लागलं की आपण पुष्कळ जगणं पुष्कळ सुंदर होतं. बघ, ते सोपं नसतं. याबद्दल तक्रार नव्हती माझी. ते सुंदर होतं, सुंदर करता येतं, हे का कमी आहे? मग तिनं एकदम कृष्णाला थांबवलं. थांब आता जरा, उभे राहू जरा इथेच. मला सांगता येत नाही बघ. चालता चालता तुझा चेहरा पुढ्यात ठेवून बोलायचं आहे मला. त्या निर्मनुष्य वाळूच्या पट्ट्यावर कृष्ण तिच्यापुढे उभा राहिला. केस पांढरे करडे, त्यावर चांदण्याचा हलका हात फिरलेला.
वाऱ्यानं म्हणून मानेवरची झुलपं किंचित हलत होती. कडी घातलेले हात, स्थिर स्निग्ध डोळे आणि त्याच्या आकृतीत भरून राहिलेलं ते जगण्याचं आश्वासन इतकं उत्कट होतं की राधेला रडूच फुटलं. गैभरून ती म्हणाली, अह तू गेलास मला सोडून. तेव्हा रडले इतकी की माझं रडूच आटून गेलं बघ तेव्हापासून. रडले नव्हते बघ त्यानंतर, पण आज पुन्हा नव्यानं रडू येत आहे. तू पुन्हा मिळाल्याचं रडू येत आहे. कशी वेडी आहे मी. पण थांब तू, तू किती सहज कबुली देत गेलास तुझ्या दुःखाची. तुझ्या निवळपणात ती दुःख दुःख राहिली नव्हती, हे सोड. पण तू अगदी थेट दिलास जमा खर्च. आणि मी बघ केवढे अवघडले आहे. फार उशीर करते आहेस. तुझं ओझं हलकं व्हावं म्हणून मी वाट पाहत होतो कधी कधीची. मोकळं व्हायला किती आडेवेडे तुझे, तो म्हणाला. स्वरात तेवढीच प्रसन्नता, तेवढंच लाघव. राधेला धीर आला. एकदा घरी यायला उशीर झाला होता बघ. अनय घरी नव्हता आणि कुठेतरी परगावी गेलेला. मला उशीर झाला म्हणून मी रागावून घेतलं खूप सासूबाईचं आणि संयम सुटला शेवटी. खूप मार खाल्ला मी, पण रडले नाही. दर फटक्याला त्या चिडून म्हणत, रडते का बघ निलाजरी, एक नवरा सोडला आणि मग गावभर हिंडायला मोकळी. तो तर तो तर गेलाच आहे काळा पाट फिरवून, तरी हिचा पाय घराला ठरतो का बघ. म्हणून कोण आहे का आता? त्या मारून मारून थकल्या. माझे केस धरून शेवटी कळवळून ओरडल्या, सांग त्याचं नाव मला. कुणाचं नाव पुटपुटते आहे सांग, कुणाला हक्का मारते आहेस? आणि मी तडदिशी म्हणाले, एका कृष्ण वाचून दुसऱ्या कुणालाही मी कधीच आठवलं नाही, आठवणार नाही. माझं सर्वस्व देईन, पण त्यालाच आठवीन फक्त. आणि सासूबाई थरथरत गप्प राहिल्या. मला कबूल करू दे कृष्णा, पण त्या दिवशी मी तुझं नाव नव्हते पुटपुटत. खरं सांगतो, मी तुझं नाव नव्हते रे घेत. त्या प्रत्येक फटक्याला कळवळताना मला माझं म्हणून तू नव्हताच आठवत, माझा म्हणून तू नव्हताच आठवत मला. ठाऊक आहे मला. कृष्ण शांतपणे म्हणाला. केवढा ताबा होता त्याचा आपल्या का आवाजावर. काय? राधा चकित झाली. होय राधे, तुझ्या चाचरण्यातून तू सांगण्यापूर्वीच मी ओळखलं ते. पण वेडे, आणि हे माझंच एक चिरवंचित रूप आहे, हे तुला ठाऊक कसं नाही? माधवा? राधा त्याच्या खांद्याचा आधार घेत स्वतःला सावरत राहिली.
चंद्र पश्चिम क्षितिजाशी अगदी फिकट होत गेलेला आणि पूर्वेवर किंचित पिवळं पाणी चढत होतं. अजून पुरतं उजाडायचं होतं. अजून काळोख पुरतं हटला नव्हता. अजून रात्रीची स्वप्नपूर्ती हटली नव्हती. पाठीची पापणी अजून किंचित जडच होती जडच होती. देऊळ आता अगदी गार चार हातावर राहिलेलं होतं. राधेला पाय ओढताना पाहून कृष्ण आता कळवळला. उचलून नेऊ का तुला पूर्वीसारखं? असं म्हणल्या देखील पण तिनं हातानेच नको वाटलं. ती कशीबशी पायऱ्यापर्यंत खाली आली आणि जवळजवळ कोसळल्यासारखी मटकन खाली बसली. तिची नजर चटकन कृष्णाच्या पावलांकडे गेली. ती निमुळती लांब पावलं, त्यांचं ते वाळूतले ठसे. त्याने एकदम वाकून त्याच्या पाया पायापाची वाळू उचलली, मुठीत घट्ट धरली. मग पुद पदर पुढे ओढत त्याच्या एका टोकाशी बांधून टाकले आणि कृष्णाने मग आपला हात पुढे केला. हे रे काय, मला हवे आहे ती थोडी. रुक्मिणीला तसं वचन दे वचन देऊन आलो आहे मी. का तसं? काय कसलं वचन? समुद्रावरची वाळू आणायचं? अविश्वासानं राधेनं मानेला झटका दिला. तुला तिच्या भेटीला नेईन असं मी वचन दिलं होतं. कृष्ण पुन्हा म्हणाला. श्रीरंगा, पुन्हा अशी वेगवेगळ्या नावाने मला मिराळा हाका नकोच घालू. द्वारकेचा हा समुद्र माझ्यासाठी कोरा राहू दे. त्यानं तोडत म्हटलं. इतका हळवा झाला आहेस तर येतोस पुन्हा गोकुळात, चल. राधा म्हणाली. कोणता बावा आहे या सुचवण्यामागे? त्याला ते मुळीच नाही कळलं. मग तो खाली वाकला. तिचा चेहरा ओंजळीत धरून क्षणभर उभा राहिला. मग सोडून दिनं सोडून दिलं त्यानं तिला. तिनं हात उंचावले. त्याचा शेला पुन्हा त्याच्या खांद्यावर दिला आणि त्याच्या हाताची मूठ मिटत म्हणाली, वाळू नव्हे पण ही शिंपली मिळाली बघ छानशी, ही जा घेऊन. त्यांना त्यांना तळवा पसरला. एक किंचित गुलाबी झाकीची चिमुकली जोड शिंपली त्याच्या हातावर ठेव हातावर होती. डोळे मिटून काहीतरी मोठं त्यानं आत पसरवलं आणि म्हणाला, येतो राधे. पण राधा चमकली. निरोप.